श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे उद्यापासून आपल्या स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सर्वात मोठी सेवा म्हणजे श्री गुरुचरित्राचं पारायण सुरू होत आहे. आपले स्वामी खूप असे स्वामी सेवक असतील, स्वामी भक्त असतील, दत्तभक्त असतील, त्यांच्या मनामध्ये गुरुचरित्राचं पारायण करण्याची खूप इच्छा आहे. पण कामामुळे, कामाच्या व्यापामुळे काही स्त्रिया बाहेर जॉब करतात, पुरुष मंडळींना देखील कामाचा खूप लोड असतो. मनात इच्छा असून देखील त्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. पण प्रत्येकाची इच्छा असते की गुरुचरित्राचं पारायण आपल्याकडून एकदा तरी व्हावे आणि प्रत्येकाने ते केलंच पाहिजे. शक्यतो गुरुचरित्राचं पारायण हे केंद्रामध्ये जाऊन करावे, कारण त्याचं फळ आपल्याला घरच्या पारायणापेक्षा 100 पटीने अधिक मिळत असतं. आणि केंद्रामध्ये जाऊन जर शक्य नाहीच झालं तर घरीसुद्धा आपण हे पारायण करू शकतो. पण घरीसुद्धा कामाच्या व्यापामुळं किंवा दुसऱ्या काही समस्यांमुळं आपल्याकडून गुरुचरित्राचं पारायण होत नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एक श्लोक सांगणार आहे जो फक्त तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ कोणत्याही एका वेळी, ज्यावेळी तुम्हाला सुटेबल असेल त्यावेळी तुम्ही तो श्लोक म्हणू शकता. त्या श्लोकाने तुम्हाला अख्खं गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य भेटणार आहे. त्या श्लोक वाचताना किंवा तो श्लोक आपल्याला 7ही दिवस वाचायचा आहे. तो श्लोक वाचताना कुठल्याही प्रकारचे नियम नाही. तुम्ही कधीही म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये आपल्या घरातील देवघरासमोर बसून तुम्ही तो श्लोक वाचू शकता. तर तो श्लोक कोणता आता आपण व्हिडिओमध्ये बघूया. शक्य असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला शोधावा लागणार नाही. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लावर्तरचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. अगदी 4-5 ओळीतच मावणारा हा अत्यंत साधा, सोपा आणि दुर्लभ असा श्लोक आहे. या श्लोकाचं तुम्ही गुरुचरित्राचं पारायण 7 दिवसांचं आहे, त्या दिवसांमध्ये नित्य पठण करा. या श्लोकामुळे तुम्हाला गुरुचरित्राचं अख्खं पूर्ण पारायण केल्याचं पुण्य भेटणार आहे. मी अशी विनंती करेन की प्रत्येक स्वामी भक्ताने, दत्तभक्ताने जरी गुरुचरित्राचं पारायण करणे शक्य नसेल तर हा श्लोक तरी वाचावा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.